आपल्यासमोर एक रचना सादर करतो. कवितेचं नाव आहे मद्य असे वाईट. मद्य आणि मद्यपी यांच्याविषयी थोडा विनोदी अंगाने एक अभंग. मद्य असे वाईट. मद्य हे वाईट त्याला संपवावे, मद्य हे वाईट त्याला संपवावे, विडे उचलावे कर्तव्याचे. मद्य हे वाईट त्याला संपवावे, विडे उचलावे कर्तव्याचे. मद्य प्रांतातील कायदे कानून, मद्य प्रांतातील कायदे कानून नीट समजून आचरावे. मद्य प्रांतातील कायदे कानून नीट समजून आचरावे. अतृप्त आत्म्यांना दोन थेंब सडा, अतृप्त आत्म्यांना दोन थेंब सडा, टळो इडापिडा अर्पितावे. अतृप्त आत्म्यांना दोन थेंब सडा, टळो इडापिडा अर्पितावे. खरेच बोलावे प्याल्यावर मद्य, खरेच बोलावे प्याल्यावर मद्य, तत्वज्ञान शुद्ध पाझळावे. खरेच बोलावे प्याल्यावर मद्य, तत्वज्ञान शुद्ध पाझळावे. इंग्रजी बोलावी दमदार ऐसी, इंग्रजी बोलावी दमदार ऐसी, थरूरांचा शशी लाजवावे. इंग्रजी बोलावी दमदार ऐसी, थरूरांचा शशी लाजवावे. पेला औष्ठद्वये पुलकित गात्र, पेला औष्ठद्वये पुलकित गात्र, महाज्ञानी यज्ञ आरंभावे. पेला औष्ठद्वये पुलकित गात्र, महाज्ञानी सत्र आरंभावे. रडणे पडणे नैसर्गिक कर्म, पडणे रडणे नैसर्गिक कर्म, मद्यातील मर्म समजावे. पडणे रडणे नैसर्गिक कर्म, मद्यातील मर्म समजावे. गेल्यावर घरी बायकोच्या शिव्या, गेल्यावर घरी बायकोच्या शिव्या, नम्रपणे खाव्या मुकाट्याने. गेल्यावर घरी बायकोच्या शिव्या, नम्रपणे खाव्या मुकाट्याने. आणि परत नव्याने उद्याची तयारी, परत नव्याने उद्याची तयारी, मद्यालयी स्वारी आनंदाने, मद्यालयी स्वारी आनंदाने, मद्यालयी स्वारी आनंदाने. धन्यवाद.